नाशिक मनपाच्या हद्दीत असलेल्या आडगाव प्रभाग क्रमांक 2 मधील रस्त्यावर पावसामुळे पडलेले खड्डे अखेर बुजवून त्यावर पक्के डांबरीकरण करण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून शहरात पावसामुळे खड्डे मोठ्या प्रमाणात झाले होते. त्यामुळे त्याचा एक भाग आडगावमधील सर्व खड्डे प्रकरणी स्थानिक नागरिकांनी तक्रारी केल्या होत्या, निवेदन दिले होते. त्याची दखल नाशिक मनपाच्या प्रभाग क्रमांक 2च्या माजी नगरसेविका सौ शीतल नितीन माळोदे आणि नाशिक पूर्वचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्यामार्फत नाशिक मनपाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने घेऊन त्वरित घेऊन प्रभाग क्रमांक 2 मधील रस्त्यावर झालेले खड्डे बुजवून त्यावर डांबरीकरण करण्यात आलेलं असून जेणेकरून खड्ड्यांमुळे होणारे अपघात होणार नाहीत.
महिन्यापासून नाशिक तसे पूर्ण शहरात मोठ्या प्रमाणात पाऊस होत असल्याकारणाने रस्त्यांची मोठ्या प्रमाणात प्रभाग क्रमांक 2 असेल, शहरातील उपनगर असतील, यामध्ये रस्त्यांची मोठ्या प्रमाणात चाळण झालेली आहे. अनेकदा नागरिकांच्या तक्रार येऊन देखील नाशिक मनपामार्फत हे खड्डे काही अंशी बुजवले जात होते, काही अंशी मुरमाने बुजवले जात होते. परंतु गेल्या मागच्या आठवड्यात माननीय आमदार राहुलभाऊ ढिकले यांच्या मार्गदर्शनाखाली शहराच्या मनपा आयुक्त आदरणीय खत्री मॅडम यांची प्रत्यक्ष भेट घेऊन व शहर अभियंता संजय अग्रवाल साहेब यांच्या सूचनेनुसार आज गेल्या 3 दिवसापासून मिरची हॉटेल असो, जत्रा रोड असो, आडगाव असो, शरयू पार्क असो, या रस्त्यांवरील खड्डे बुजवण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांची मागणी होती की यायला जायला रस्ताच शिल्लक नाही राहिलेला. आज गेल्या 3 दिवसापासून या चारही ठिकाणी, 4 ते 5 ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे. मी नागरिकांना या निमित्तानं आश्वस्त करतो की येत्या 5-6 दिवसात प्रभाग 2 मधील पूर्ण खड्डे बुजवण्यात येतील.
काही दिवसापासून या नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाचा हाहाकार झालेला आहे. यावर्षी पावसाचं फार मोठ्या प्रमाणात म्हणजे पडलेलं आहे. त्यामुळे रस्त्यांची फार बिकट परिस्थिती झाली आहे. रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता हेच कळेनासे झालेले आहे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने, अजितदादा गटाच्या वतीने, मी नाशिक शहराचा सरचिटणीस व पंचवटीचे विजय पेलमाले, आपले निवृत्ती आमचे मित्र शिंदे यांनी जनतेची जी मागणी होती की रस्त्याचं प्रमाण जेणेकरून रस्ता खड्डे टाळताना अनेक प्रमाणात ॲक्सिडेंट झालेला आहे, अनेक लोक मृत्युमुखी पावलेले आहे. या घटनेची दखल घेऊन आम्ही, कारण जनतेची सेवा करण्याची आम्हाला संधी दिलेली आहे, कारण आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादा गटाच्या नाशिक सरचिटणीसपदी निवड झालेली आहे. त्यामुळे जनतेची सेवा करणं हाच आमचा ईश्वर सेवा हीच आमची ईश्वर सेवा हीच आमचा धर्म आहे. आणि म्हणूनच आम्ही रक्ते साहेबांना पत्र दिलं की बी आडगाव प्रभाग 2मध्ये जेणेकरून 18 मीटर 9 मीटर कोणार्क नगर आडगाव मुख्य रस्ता विविध ठिकाणी खड्डे पडलेले आहे. त्याचा पाठपुरावा आम्ही केलेला होता आणि त्या पाठपुराव्याला आज खरोखर प्रथमदर्शनी आज यश आलेलं आहे. आणि मी खरं तर रक्ते साहेबांचं आणि बांधकाम विभाग आहे महानगरपालिका त्यांचं मी खरंच कौतुक करतो की अतिशय दयनीय परिस्थिती झाली होती या रस्त्याची. आज वस्तुस्थिती आज लक्षात घेऊन त्यांनी आज या रस्त्याचं खड्ड्यांचं डांबरीकरण खड्डे बुजवण्याचे काम केलेलं आहे. त्यांचं मी मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
आज आडगाव जो आडगावमधून बाहेर रस्ता निघतो त्या रस्त्याचं आज डांबरीकरण सुरू झालेलं आहे. महानगरपालिकेला आम्ही काही दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं की बरेचसे रस्ते खराब झालेले आहेत, त्या रस्त्यांचे लवकरात लवकर डागडुजी किंवा डांबरीकरण करावं हे आम्ही त्यांना निवेदन दिलं. त्याच्यानंतर आमचे माजी नगरसेवक शीतलताई माळोदे त्यांनी पाठपुरावा करून त्या पत्राचा सन्मान करून या रस्त्यांचे कामं सुरू केले. त्याबद्दल मी महानगरपालिकेचे आयुक्त यांचे पण आभार मानतो आणि बांधकाम विभागाचे उपायुक्त त्यांचे पण मी आभार मानतो व असेच या रस्त्यांचे कामं सुरू करावं सगळ्या परिसरातले, त्यांना मी विनंती करतो. लवकरात लवकर सगळे रस्ते पूर्ण केले पाहिजे ही अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
पावसामुळे खड्ड्यात पाणी असल्यामुळे वाहन चालकांना त्याचा अंदाज येत नव्हता, त्यामुळे बरेच अपघात देखील झाले असून मागील काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे रवींद्र पप्पूदादा जाधव आणि विजय पेलमहाले आणि पदाधिकारी यांच्या वतीने निवेदन नाशिक मनपा सार्वजनिक बांधकाम विभागात दिले होते. याचा पाठपुरावा माजी नगरसेविका सौ शीतल माळोदे यांचे पती ॲडव्होकेट नितीन माळोदे यांनी सतत फोन करून आणि वेळोवेळी याचा फॉलोअप घेऊन खड्डे बुजवण्यासाठी प्रयत्न करून काम करण्यास सुरुवात केली आहे. NCN न्यूजसाठी गणेश खराट, आडगाव.